नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण मऊ लुसलुशीत अशी 20 ते 25 मिनिटात तयार होणारी लुसलुशीत पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. जर माझ्या चॅनलवर कुणी नवीन असेल आणि आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी पुरणपोळी बनवण्यासाठी 1 ग्लास हरभरा डाळ घेतलेली आहे. आपल्याला इथं प्रमाण माप करूनच घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 1 ग्लास भरून हरभरा डाळ घेतली. ती स्वच्छ निवडून घ्यायची आणि नंतर धुवून घ्यायची. इथे आपण झटपट पुरणपोळी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथं डाळ भिजत वगैरे काही घालणार नाही. तर इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये आपण डाळ टाकून घेऊ. इथे डाळ टाकून झालेली आहे. तर इथे मी 1 ग्लास डाळ घेतली होती, तर त्यासाठी 3 ग्लास पाणी घेणार आहे. 1 ग्लास डाळीला 3 ग्लास पाणी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये डाळ जास्त जास्त पाणीही होत नाही आणि करपतही नाही, मऊ शिजली जाते. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल. इथे हळद मी कलरसाठी वापरलेली आहे आणि तेल आपले पाणी हे उतू जाऊ नये, कुकरच्या बाहेर येऊ नये म्हणून मी तेल घातलेलं आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि ते साधारण अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे पहिल्यांदा छान मिक्स करून घेऊ. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथं थोडं थोडंच पाणी वापरून पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथे आपण 2 ते 3 मिनिट याला आणखीन मळून घेणार आहोत. आता त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि आणखीन मळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरणपोळी अशी मऊ लुसलुशीत होते आणि पुरणपोळी करताना ती फुटत नाही.
तर इथे छान पीठ मळून झालेलं आहे. आता मी त्यावर थोडंसं तेल टाकून तेल पसरून घेते, जेणेकरून आपण जे पीठ मळलंय ते कडक होऊ नये म्हणून. आता सर्व बाजूनं पीठ लावून झालं, त्यावर झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिट साईडला ठेवून देणार आहे. इथे तोपर्यंत डाळही छान शिजून झालेली आहे. मी इथं डाळी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर चला तर मग बघूया डाळ शिजली की नाही ते. तर इथे बघा डाळ मऊ शिजलेली आहे. मी इथं कमी गॅसवरच डाळ शिजायला ठेवली होती, तर छान शिजलेली आहे. आता आपण डाळ गाळून घेऊ. हे खाली जे पाणी उरतं तर त्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर इथे डाळ सगळी येळून घेतलेली आहे. आता त्यासाठी मी इथं 1 ग्लास डाळ घेतली होती, तर पाऊण ग्लास साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळही वापरू शकता. मी इथं साखर घेतलेली आहे आणि यामध्ये मी आता कढई गरम करून त्यामध्ये डाळ टाकली आणि इथं 2-3 चमचे डाळ मी आमटी बनवण्यासाठी डाळ ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ आणि एकदा छान मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर साखरेला पाणी सुटतं आणि आपलं पुरण पातळ दिसतं. तर त्यात घाबरायचं असं काही नाही, साखरेला पाणी सुटतं. आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे पाणी हे बघा अशा प्रकारे पाणी सुटतं. तर याला कमी गॅसवरच सतत हलवत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच ठेवायचं जेणेकरून हे करपणार नाही. आता इथे एक मोठा चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. आता ती पण छान मिक्स करून घेऊ. वेलची पूड शक्यतो पुरण परतत असतानाच टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला येतो. इथे बघा छान आपलं पुरण शिजतच आहे. आपलं पुरण योग्य प्रकारे शिजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर याची टिप्स मी तुम्हाला सांगते पुढं. तर इथे पहिल्यापेक्षा आपलं पुरण घट्टसर होत आहे. हे बघा आता पहिल्यापेक्षा जास्त घट्ट झालेलं आहे. तर इथे मी हा पुरणमध्ये चमचा टाकलेला आहे आणि हा खाली पडतो, म्हणजे आपलं पुरण आणखीनही व्यवस्थित शिजलेलं नाही. तर इथे बघा आणखीन 2 ते 3 मिनिटांनंतर पुरण घट्ट झालेलं आहे आणि इथे मी चमचा ठेवला की तो लगेच उभा राहतो, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे असा चमचा उभा राहिला म्हणजे पुरण व्यवस्थित शिजलं.
तर इथे आता पुरण तुम्ही बघू शकता किती मऊ झालेलं आहे. याला गाळणीतून काढायची पण गरज नाही, पण मी तरीही गाळणीतून काढते, जेणेकरून पोळ्या करताना त्याचे छोटे छोटे कणमध्ये येऊ नये. तर इथे बघा किती बारीक दिसते पुरण. आपली डाळ व्यवस्थित शिजली की पुरण वाटायचीही गरज नसते. तर इथे पुरण छान वाटून झालेलं आहे सगळं. हे बघा अशा प्रकारे तुम्ही माझ्यासारख्या अशा टिप्स फॉलो करून जर पुरण बनवलं तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला अगदी लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवता येईल. हे बघा पुरण किती मस्त झालेलं आहे, घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पीठ बघू शकता छान मुरलेलं आहे. आपण याला छान मिक्स करून घेऊ आणि इथे छान पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता लोण्यासारखं मऊ दिसतंय पीठ. चला तर मग आपण आता पोळ्या बनवायला सुरुवात करूया. तर इथं पोळ्या बनवण्यासाठी आपल्याला कोरडं पीठ लागेल, तर त्यासाठी मी इथं कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपल्या पीठही मळून तयार आहे, आपलं पुरणही वाटून तयार आहे. तर मग आता आपण पोळी बनवूया. तर इथं मी थोडंसं पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि ते हातावर छान मळून घेऊ एकदा. आपल्याला शक्य जेवढं पाहिजे तेवढंच आपण याचं पीठ घेणार आहोत. आता ते कोरड्या पिठामध्ये छान मिक्स करून त्याला आपल्याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे वाटीसारखा आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपण पुरण जे मध्ये टाकणार आहोत ते छान मध्ये बसेल. आणि अशा प्रकारे पुरणमध्ये दाबून घ्यायचं, दोन्ही हाताच्या साहाय्याने पुरणमध्ये टाकत आपण जे पोळीसाठी पीठ बनवलं ते वरी काढत काढत त्याचा असा गोळा मळून घ्यायचा. इथे मी जे हे गव्हाच्या पिठाचा उंडा घेतला ते अगदी परफेक्ट आहे, ते मला वरी काढायची काहीच गरज पडलेली नाही. हे बघा अशा प्रकारे किती सहज बनल्या जातो. तर इथे कोरड्या पिठामध्ये छान मिक्स करून एकदा हातावर छान पसरून घ्यायचा, जेणेकरून पुरण आतमध्ये चांगलं सेट होईल. आणि त्यावर थोडंसं पीठ टाकून आपण पुरणपोळी लाटायला घेऊ. तर इथं हळूवारपणे लाटायची, जास्त जोर देऊन लाटायची नाही, नाहीतर पुरण बाहेर येतं. अशा प्रकारे हळूच लाटून घ्यायची. इथे बघा पुरण एका जागी वगैरे काहीच झालेलं नाही, पुरण पूर्ण पोळीमध्ये पसरलेलं आहे.
तुम्ही बघितलेलंच असेल की मी पुरण पण आतमध्ये जास्त घेतलं होतं. अशा प्रकारे पोळी सरकवत सरकवत छान लाटून घ्यायची. तर इथे बघा किती मोठी पोळी झालेली आहे आणि पुरणही छान पसरलेलं आहे. आता पोळी छान लाटून झाली. मी इथं तवा गरम करायला ठेवला आणि त्यावर आपण हळूच पोळी टाकून घ्यायची. तर एक साईड छान भाजली की आपण पलटी करून दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता की याला कलर किती छान आलेला आहे, मस्त फुगते पण पोळी. आता 2 ते 3 मिनिट खालच्या साईडनं पण भाजून झाली की आपण त्यावर तेल नाही तर तूप टाकून घ्यायचं. तर इथं मस्त तूप लावून घ्यायचं एक साईडनं आणि आपण साईड पलटी करून दुसऱ्या साईडनं पण छान तूप लावून घेणार आहोत. हे बघा टम्म पोळी फुगलेली आहे, कुठंच दबलेली वगैरे काहीच नाही. तर तुम्ही पण अशा प्रकारे पुरण शिजवण्यापासून अशा टिप्स फॉलो करून पुरणपोळी बनवली तर अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होते. याला अगोदर डाळ भिजू घालण्याची वगैरे काहीच गरज नाही, अगदी आपण झटपट बनवू शकतो. तर इथे छान एक साईडनं पोळी भाजलेली आहे. आता मी त्याला फोल्ड करून आणखीन भाजून घेते. हे बघा मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. एकदा आपण पोळीला तूप लावलं की गॅस कमी करायचा आणि मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. मस्त इथं पुरणपोळी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.